शाण्याला कळलं महाराज बरं का. ते पाडव्याचं आपलं कसं आपलं एकुलतं एक आपलं सांभाळून ठेवायचं, पाडव्याला नवऱ्या ओवाळायचा असतो. आणि आयुष्यात खरं सांगू का दादा, बायकांना काही लागत नाही, फक्त नवरा शाणा भेटला पाहिजे. खरं आहे की नाही का माय? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर आपलं सॉरी झाल्यावर येईल अक्कल, होईपर्यंत सांगा हो की नाही? संसारात कोण शहाणा लागतो? तुम्ही कोणाच्या जीवावर सगळं सोडून येता हा ना? पण तो इतका बदलतो असं बायका म्हणतात महाराज. बाई आम्हाला सांगत असते, काय सांगू ताई, साखरपुड्यापासून लग्नापर्यंत इतका फोन करायचा, म्हणायचा तुझा आवाज ऐकल्याशिवाय दिवस जात नाही. आता लग्न होऊन दोन वर्ष झाली, आता म्हणतोय तुझं तोंड बघितलं की दिवस नीट जात नाही. असा पराकाष्ठेचा बदल ज्या माणसाने केला व्यक्तिमत्वात, याच्या जीवावर आलं सगळं काही नायनाट झालं. अगदी सामर्थ्याने सगळं. आणि खरं सांगते दादा, लेख म्हणून सांगते, सामर्थ्याने ऐका. घरातल्या बाईला सोनं नाणं कपडे लत्ते ऐश्वर कमी द्या, पण आपल्या घरातल्या लक्ष्मीला चार माणसात कधी अपमानित करू नका. आपल्या बायकोला सन्मानाने वागवा, ती बायको तुमच्या घराचं वैकुंठ केल्याशिवाय सोडणार नाही. एवढं द्या. वाजवा टाळ्या, वाजवीत जा, केव्हा तरी आमच्यासाठी पण वाजवत जा. नाही तुम्हाला बायकांचं सगळंच खुपतो महाराज, टाळ्या तरी वाजवत जा, खऱ्याला खरं तरी म्हणत जा. मी कशाला म्हणू तुम्हाला काही? ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. माऊलींचं वर्णन आहे, माझं नाही. ज्ञानोबाराय म्हणतात प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सगळं सहन करायला तयार असते. आम्हा वैष्णवाचंही तसंच आहे. आमच्यासारखा पाठीमागे खंबीर असा पांडुरंग परमात्मा मालक म्हणून उभा राहिला की आम्हाला चाकरी करायला काही वाटत नाही, कारण आम्हाला माहित आहे आमच्या संकटाला जगाचा मालक अगोदर तोंड देतो, आम्ही सामर्थ्याने त्याचे दास व्हायला तयार. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. कसं काय सोपं झालं बरं? शहाणा तो धनी घेतो असे, मालक फार शहाणा भेटला. असा मालक भेटल्यावर राजा याची कांता काय भीक मागे मनाची अजोगे. आम्हाला गरज नाही कोणासमोर हात पसरवायची, पण कोणासमोर हात न पसरू देण्यासाठी आम्हाला इथं मात्र चरणावर मस्तक ठेवणं गरजेचं आहे. कायम लक्षात ठेवा, अहंकार आणि स्वाभिमान फरक आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या देहूच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मातीमध्ये मांडी घालून बसले. पायाखालचं घोंगडं काढलं तुकोबांनी, छत्रपतींना बसायला सांगितलं सांगितलं राजा हिंदवी स्वराज्याचं धनी आहात, मातीत कशाला बसताय, घोंगड्यावर बसा. छत्रपतींनी सांगावं, बुवा कळतं आम्हाला, जोपर्यंत आम्ही संतांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांच्या वचनावर चालतोय तोपर्यंत प्रत्येक मातीला टिकवायचं बळ मनगटात आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या बराबरीचा लोभ करू, आम्ही अहंकार करू, तुमच्या समोर मोठेपणा गाजवू, त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहत नाहीये. कळतं आम्हाला कोणाच्या चरणावर मस्तक ठेवायचं आणि कोणाला चरणावर मस्तक ठेवायला लावायचं. हा भेद ज्यांना कळत होतो ना त्यांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं.
आणि त्यांच्याच मुलांनी ही आषाढी वारी अखंडितपणे जपून ठेवली, छत्रपती शंभूराजे. जर छत्रपती संभाजी महाराज नसते तर आज ही आषाढी कार्तिकी जी अखंडितपणे चालतीये ती चालली नसती. कारण सत्य स्वीकारायला आयुष्य जातं, असत्य स्वीकारायला फार वेळ लागत नाही. विश्वासाला आयुष्य जातं, भीती वाटायला एक शब्द पुरेसा. कोणी नुसतं म्हणावं लय उशीर झालं येत्याल का ताई, ठेवणाऱ्याचा काटाच निघतो महाराज बरं का. तर विश्वासाला फार वेळ लागतो रे, पण शंका घ्यायला कितीचा वेळ लागणार आहे? फार झालं. एका शब्दावर माणसाला दिवसभर चिंतेमध्ये राहतो माणूस, एक शब्द पुढच्याच. पण बोलताना सुद्धा माणसाने धीर देऊन बोलावं, माणसाच्या बोलण्यात धीर असावा तर ते बोलणं योग्य. पुढच्याला घाबरवण्यात मजा घातली या भय, कशाला चिंता करताय? काळाचंही काळ लढीवाळ विठ्ठलाचे, आपण कुठं चिंता करावी का? पण आपण चिंता करतोय कारण आपल्याला माहित आहे आपलं कुठंतरी चुकतंय आणि याचं भोगावं लागणार, म्हणून चिंता. सत्य माणसाला काळजी वाटत. तुकोबाराय म्हटले जाऊ दे, तुका म्हणी एक मरणीची, काय मेलं तर मेलं, उत्तमची उरे. मला माहित आहे माझ्या पाठीमागे माझा गाथा सामर्थ्याने पुढच्या पिढीला जगवणार आहे. अपमान सहन नाही करायचा, पण तोंडाने उत्तर द्यायची नाही. कायम लक्षात ठेवा, ज्या देहून तुकोबांचा गाथा बुडवला, ज्या देहून तुकोबांना काव्यरचना करू दिली नाही, ज्या देहून तुकोबांना वेडं ठरवलं, आज तेच देहू त्याच तुकोबांच्या गाथ्याचं मंदिर त्याच मातीमध्ये उभा करतं. हे सामर्थ्य तुकोबारायांच्या व्यक्तिमत्वात होतं. तुकोबारायांनी सन्मानाने घेतला अपमानाचा बदला. अपमानाचा बदला सन्मानाने घ्यायचा. जे लोक नावं ठेवतायत त्यांनी पाया पडलं पाहिजे, एवढं कर्तृत्व मोठं केलं पाहिजे आणि करायचंच. मतं बदलायची ताकद पाहिजे माणसाच्या व्यक्तिमत्वात, आणि त्याच्यासाठी ज्ञान लागतं आणि ज्ञान टिकवण्यासाठी नम्रता लागते. फक्त ज्ञानी असून चालत नाही, नम्रता नसेल तर सगळं काही वाया जातं. या विषयाकडे मग तो बलिप्रतिपदेचा दिवस, पाडव्याचा दिवस, रखमाई नक्षत्रासारख्या नटल्या होत्या पांडुरंग परमात्म्याला ओवाळण्यासाठी. नवऱ्याला ओवाळायचं ना, सोळा शृंगार केला होता, इतक्या गोड आणि देखण्या दिसत होत्या. पांडुरंग परमात्म्याने रखमाबाईकडे बघून म्हणावं, रखमा किती गोड दिसतस ग, आज सुंदरच दिसतीयस बघ. साध्या माणसांनी कौतुक केलं तरी अहंकार येतो. कीर्तन झाल्यावर कोणी म्हणावं ताई कीर्तन छान झालं, ताई मंडपावरच, मंडपात सुद्धा नाही. आता याची अक्कल ताईला पाहिजे, जो म्हणलाय तो गुणाचा नाही, त्यानं जिंदगीत कीर्तनच पहिल्यांदा ऐकलंय, त्याचं कुठं ऐकून घेते तुम्हाला. कौतुक एकदा गुरुचं मनावर घ्यावं नाही तर देवाचं, बाकी कोणाचं नाही. मग आता साध्या माणसांनी कौतुक केलं तरी आपल्यासारख्याला अहंकार येतो. विटेवरच्या मालकानं कौतुक केलंय, अहंकार आल्याशिवाय राहणार आहे का? कारण कौतुक करणारा किती मोठा आहे, तो उगाच कोणाचं कौतुक करणार? म्हणजे याचा अर्थ रखमाबाई खरंच फार गोड दिसत होत्या. रखमाबाईंना अहंकार आला.
रखमाबाई मनातल्या मनात म्हटल्या, मग दिसतेच नशीब आहे तुमचं, तुम्हाला भेटले, लई असतील पण आपल्यासारखे नाही. देवाला मनातलं न सांगता तुम्हा कळो येते अंतर. जगाच्या मालकाला मन कळलं, पांडुरंग परमात्म्याला कळलं की रखमाबाईला अहंकार झालाय. देव म्हटले तू आता ये ओवाळाय, तुला दाखवतो. रुक्मिणी माता गाभाऱ्यात ओवाळायला गेल्या, पण देव सापडला. लाजले गे माया आता कवणा हो वाळू, आता कवणा हो वाळू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळ. लाज.